panhala तालुक्यातील देसाईवाडी इथल्या प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांनी आठवडी बाजार भरवला होता. गावातील हनुमान मंदिर परिसरात आयोजित केलेल्या या उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळाला. panhala तालुक्यातील देसाईवाडीतील प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी आठवडी बाजार भरवला होता. आठवडी बाजारात वांगी, बटाटा, दोडका त्याशिवाय भाजीपाला आणि फळं विक्रीसाठी उपलब्ध होती. विविध खाद्यपदार्थ तसंच लस्सी, ताक, सोलकडी अशी पेय उपलब्ध होती. विद्यार्थी व्यावसायिक बनले होते तर पालक, शिक्षक आणि ग्रामस्थ ग्राहक बनले होते. या आठवडी बाजाराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना व्यावसायिक ज्ञान मिळालं. ग्रामपंचायत सदस्य, शालेय व्यवस्थापन कमिटीच्या पदाधिकाऱ्यांसह मुख्याध्यापक अजित रणदिवे, सुशील शेट्टे, हिंदुराव चव्हाण, शंकर जाधव, दत्तात्रय अनुसे, किरण पाटील उपस्थित होते. आठवडी बाजाराच्या निमित्तानं लावलेल्या फलकावरील ब्रीदवाक्य लक्ष वेधून घेत होती. करू नका कचरा, प्लास्टिकचा वापर टाळा, मुलग्यापेक्षा मुलगी बरी असे लक्षवेधी फलक होते.